प्रचंड प्रतिसादाने Digras येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, Digras. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. खुनाचा प्रयत्न करणाऱ्या 8 आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व उमरखेड पोलिसांची संयुक्त कारवाई. दिनांक 8 जून 2025 रोजी पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीत शेख आरिफ शेख निसार, वय 24 वर्ष, राहणार राठोडी बाजार, उमरखेड यास व त्यांच्या भावास 8 ते 10 आरोपींनी तलवार व काठीने जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार उमरखेड पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. तक्रारीची दखल घेऊन सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व पोलीस निरीक्षक उमरखेड यांची टीम अशा दोन टीम तयार करून आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद व उमरखेड पोलिसांचे डीबी पथक यांनी आरोपीचा शोध घेणे सुरू केले. नागपूर नांदेड हायवे रोड ढाणकीकडे जाणाऱ्या ब्रिज खाली आरोपी थांबले असल्याचे गोपनीय माहिती मिळताच दोन्ही टीमने सापळा रचून परवेज खान, सलीम खान लाला, शेख तैमीर उर्फ समीर शेख, शेख अजीम उर्फ इचोडा शेख पाशा, शेख मोबिन उर्फ मुन्ना शेख रऊफ, शेख मुजाहिद उर्फ मुज्जू शाह, जावेद अली शाह, सय्यद आरिफ, सय्यद युसुफ, ऐफोजुद्दीन उर्फ गौसू मुजुद्दीन, शेख मोबिन उर्फ मुन्ना शेख यांना जेरबंद केले. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सरदार, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, तसेच उमरखेड पोलीस स्टेशनचे मधुकर पवार, संघशील टेंबरे, प्रफुल्ल भुसे, निवृत्ती महानळ यांनी यशस्वीरित्या कारवाई पार पाडली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.